सर्वांना सप्रेम जय जिजाऊ. मित्रांनो, हा महिलांचा आक्रोश तुम्ही पाहिला असेल. विषय सुद्धा तितकाच गंभीर आहे, महत्वाचा आहे. विषय आहे पर्वती पायथा येथील झोपडपट्टीचा, जनता वसाहत या झोपडपट्टीचा. बांधवांनो, ही झोपडपट्टी अठ्ठेचाळीस एकरावरती वसलेली आहे. या झोपडपट्टीचे मूळ मालक यांनी ही झोपडपट्टी दोन हजार सोळाला, ज्याचा सातबारा त्यांच्या नावावर आहे, त्यांनी दहा कोटीला एका विकासकाला विकली. त्या विकासकाने पंचेचाळीस कोटीला दुसऱ्याला विकली, दुसऱ्याने पंच्याऐंशी कोटीला तिसऱ्याला विकली आणि आता तिसऱ्याने पंच्याऐंशी कोटीची जमीन सातशे पन्नास कोटीला महाराष्ट्र शासनाच्या एस आर ए या विकासकाला विकलेली आहे, विकासकन संस्थेला विकलेली आहे. परंतु या ठिकाणी राहणारा जो जनता वसाहतील मधला सामान्य लोकवर्ग आहे, सामान्य कुटुंबातील ही लोक आहेत, म्हणजे या ठिकाणी अठरा पगड जात बारा बलुतेदार लोक राहतात. प्रत्येक जाती धर्मातली माणसं या ठिकाणी रहिवासी आहेत. बरं, आज नाही बरं का, गेल्या साठ सत्तर वर्षांपासून ही जनता या ठिकाणी राहते. काही काही लोकांच्या तर दोन दोन तीन तीन पिढ्या या ठिकाणी गेलेल्या आहेत. परंतु या लोकांना विश्वासात न घेता यांना बेघर करण्याची योजना एस आर एने म्हणजे महाराष्ट्र शासन पुनर्वसन विभागाने नव्याने सुरू केलेली आहे. कुणाच्या फायद्यासाठी ही झोपडपट्टी या ठिकाणी उठवली जाते हे तपासून पाहणं तितकंच गरजेचं आहे. या ठिकाणच्या स्थानिक आमदार माधुरीताई मिसाळ यांना हा प्रश्न माहिती नाहीये का? त्यांना या विषयाची कल्पना नाहीये का? परंतु या ठिकाणी आर्थिक साटलोट केलं जातंय, कुणाच्या तरी फायद्यासाठी गरीबाचा गळा घोटला जातोय. या लहान वयस्कर लोकांनी, या गरीब लोकांनी कुठं जायचं, कुणाकडे आपली मागणी मागायची, कुणाकडे आपल्या या न्यायाची भूमिका मांडायची? कारण इथली जनता, इथलं प्रशासन हे मुक, आंधळ आणि बहिरं झालेलं आहे. एक गोष्ट या ठिकाणी महत्वाची आहे की राज्य सरकारला गरिबांचं काही देणं घेणं नाही, फक्त मतासाठी तुम्हाला वापरलं जात आहे. एकदा तुम्ही मत दिलं की तुम्ही बाजूला, मग तुम्ही भिकेला लागलं, तुम्हाला त्यांना याचं देणं घेणं नाहीये. परंतु इथली जनता या प्रशासनाला धडा शिकवल्याशिवाय राहणार नाही, कारण आमच्या रक्ता मासातून आम्ही हे उभं केलेलं आहे. इथली गरीब आहे, दलित आहे, शोषित आहे, पीडित आहे, वंचित आहे, इथं मुसलमान आहे, इथं प्रत्येक जाती धर्मातली लोक आहे. परंतु काय होतंय की यांना दाबलं जातंय, यांचा आवाज उठवला जात नाही, यांना कुठल्याही विश्वासात न घेता प्रशासनाने हा घाट घातलायच का? म्हणजे ज्या ठिकाणी चार टक्के पाच टक्क्याचा टीडीआर मिळतो त्या ठिकाणी शंभर टक्के टीडीआर कशासाठी? या झोपडपट्टी जी वसलेली आहे डोंगर माथ्यावरती, बीडीपी झोन आहे, काय करायचं शासनाला इथं? असा कुठला प्रकल्प राबवायचा आहे? इथली जनता जी चारशे पाचशे स्क्वेअर फुटाच्या घरामध्ये राहते, लोकांनी दगडी डोक्यावरती वाहून घरं बांधलेली आहे आणि त्या लोकांना तुम्ही बेघर करताय कशासाठी? म्हणजे प्रशासनानं कुणाच्या तरी बिल्डरच्या घशात घालण्यासाठी हा घाट घातलेला आहे. मुंबईमध्ये जशी अदानी अंबानीच्या घशामध्ये त्या ठिकाणची झोपडपट्टी घातली, त्या धर्तीवरती म्हणजे धारावीच्या धर्तीवरती जनता वसाहत सुद्धा या ठिकाणी निस्ती नाबूद करायची, पाडायची, या लोकांना बेघर करायचं, भिकेला लावायचं, हाकलून द्यायचं, असं शासनाचं म्हणणं आहे का? परंतु महाराष्ट्र शासनाला आणि या राज्यकर्त्यांना, या जनता वसाहतमधील नागरिकांच्या वतीनं जाहीर इशारा आहे, जर तुम्ही आम्हा लोकांना बेघर करणार असाल, आमच्या घराची राखरांगोळी करणार असाल तर इथली जनता गप्प बसणार नाही. तुम्हाला याचा प्रश्नाचं उत्तर द्यावं लागेल. आम्ही गप्प बसणार नाही. महाराष्ट्र शासनाला आणि राज्य शासनाला याचा प्रश्न गंभीर परिणाम भोगावे लागतील. आम्ही मागल्या चौदा पंधरा वर्षापूर्वी अशाच पद्धतीची याच भागातून विकसकाची तिरडी उचलली होती. त्याचं शिकळ आम्ही याच धर्तीतनं बांधून त्याची सुद्धा आम्ही तिर मिरवणूक काढली होती. तशीच मिरवणूक येणाऱ्या काळामध्ये तुम्हाला पाहायला मिळेल. म्हणून विनंती वजा इशारा आहे प्रशासनाला, या लोकांना बेघर करण्याऐवजी आमच्या अंगावरून काय करा, बुलडोजर चालवा, आमचे गळे आधी गोटा, आम्हाला विष पाजा, नंतर या ठिकाणी तुम्ही आमच्या झोपडपट्टी उठवा. अशा हलक्यामध्ये आम्हाला घेऊ देऊ नका, हलक्यात घेऊ नका. आम्ही तुम्हाला सुट्टी देणार नाही म्हणजे नाही. तुमची पळता भुई आम्ही एक करू, एवढं लक्षात ठेवा. ही जनता, ही सामान्य जनता गरीब असेल परंतु ही स्वाभिमानी जनता आहे, लक्षात ठेवा. आम्ही कुणाच्याही आमच्या न्याय आणि हक्कासाठी शे रक्ताच्या शेवटच्या थेंबापर्यंत लढा दिला जाईल. आम्ही गप्प बसणार नाही. आम्ही प्रशासनाला घाम फोडल्याशिवाय राहणार नाही, एवढं मात्र नक्की आहे. म्हणून हे सामान्य जनतेचा आवाज बुलंद करण्यासाठी या भागातून आम्ही आता मोहीम चालू केलेली आहे. इथली जनता एवढ्या सोप्यामध्ये खरं सोडणार नाही, एवढं मात्र नक्की आहे.
आम्ही मरेपर्यंत सोडणार नाही. माधुरी ताईला म्हणाव, काल पेपर वाचला का नाही, का आज बी वाचला का नाही? हो, मतदान येताना तवाच हात जोडत आलो, आता कुठं गेला?
मतदानाच्या टायमाला पाया पडत येत ताईन बाईन आईन मावशी रिक्षा बसू बसू गाड्या पाठवू पाठवू
हा, का एवढं माहित नाही का आता?
हो.
का मतदान मागायचं तेवढंच माहित आहे?
आणि मतदान.